सर्वात प्रथम पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज म्हणजे काय? मुलींमध्ये अभ्यासाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पीसीओडीचा त्रास जास्त प्रमाणामध्ये होतो. आयुर्वेदाची दिनचर्या म्हणजे ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे तीन ग्रॅमपर्यंत या चूर्ण दुधासोबत घेऊ शकतो. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण PCOD किंवा PCOS म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज हा का होतो, त्याची कारणं काय आहेत, लक्षणं काय दिसून येतात आणि त्याची आयुर्वेदिक मॅनेजमेंट कशी करायची आहे याच्याबद्दल आपण आता माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज म्हणजे काय ते आपण जाणून घेऊयात. प्रत्येक स्त्रीच्या पिरियड्स यायला सुरुवात झाल्यापासून ते पिरियड्स येणं बंद होईपर्यंत दर महिन्यामध्ये मासिक पाळी येत असते. ही मासिक पाळी येत असताना त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या घटना असतात. एक रजस्राव होणं आणि दुसरं स्त्रीबीज तयार होणं. काही महिलांमध्ये हे स्त्रीबीज तयार होत नाही, त्याच्या सिस्ट म्हणजेच पाण्याच्या गाठी झाल्याप्रमाणे ओव्हरीज म्हणजेच अंडाशयावर गाठी निर्माण होतात, यालाच पॉलिसिस्टिक ओव्हॅरी असं म्हटलं जातं. याची कारणं काय आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीजला लाईफस्टाईल डिसऑर्डर असंही म्हटलं जातं. सेडेंटरी लाईफ ही याच्या मागचं मुख्य कारण आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मुलींमध्ये अभ्यासाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे खेळणं कमी झालेलं आहे. त्यामुळे जेव्हा पिरियड्स यायला सुरुवात होते त्यावेळेस त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये तर पिरियड्स व्यवस्थित येतात, परंतु त्यानंतर काही दिवसांनंतर, काही वर्षांनंतर म्हणूयात, मासिक पाळी अनियमित होणं, तोंडावर पिंपल्स यायला सुरुवात होणं, वजन वाढणं यासारखे लक्षणं दिसायला सुरू होतात. आणि जेव्हा त्या प्रेग्नन्सी ठेवण्यासाठी लग्नानंतर प्रयत्न करतात त्यावेळेस प्रेग्नन्सी राहण्यासाठीही प्रॉब्लेम येतो. अशा प्रकारची लक्षणं दिसल्यानंतरच त्याची योग्य ती काळजी घेतली गेली तर PCOD हा रिव्हर्स करता येऊ शकतो, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि जेव्हा वंध्यत्व म्हणजेच इन्फर्टिलिटीसाठी ट्रीटमेंट करण्याची गरज येते त्यावेळेसच पीसीओडीवर ट्रीटमेंट ही केली जाते. अँड्रोजन्स म्हणजेच मेल हार्मोन्सचं शरीरामध्ये प्रमाण वाढणं हे पीसीओडीचं मुख्य कारण आहे. यामध्ये टेस्टोस्टेरॉन या हार्मोन्सचं प्रमाण स्त्री शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढतं, त्यामुळे चेहऱ्यावर किंवा अंगावर अतिरिक्त प्रमाणामध्ये केस यायला सुरुवात होते. इन्सुलिन या हार्मोनला रेझिस्टन्स उत्पन्न होतो, त्यामुळे वजन वाढतं आणि भविष्यामध्ये डायबिटीसचा धोका हा उत्पन्न होतो. अनुवांशिकता म्हणजेच जर आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या आईला PCOD असतील तर मुलीलाही PCOD होण्याचे चान्सेस हे जास्त प्रमाणामध्ये असतात.
त्यानंतर आपली लाईफस्टाईल, व्यायामाचा अभाव असणं, फास्ट फूड, बाहेरचं खाण, तेलकट पदार्थ हे आहारामध्ये जास्त असतील तर अशा स्त्रियांमध्ये पी सी ओ डीचा त्रास जास्त प्रमाणामध्ये होतो. पी सी ओ डीची लक्षणं काय आहेत ते आपण आता पाहूयात. सर्वात प्रथम मासिक पाळी अनियमित होते. काही जणांना तीन ते चार महिन्यापर्यंतही पिरियड्स येत नाहीत किंवा काहींना पिरियड्स येण्यासाठी हार्मोनल पिल्स घेण्याची गरज पडते किंवा काही जणांना महिन्यातून दोनदा किंवा तीनदाही पिरियड्स येऊ शकतात. याचं मुख्य कारण पी सी ओ डी हेच असतं. त्यानंतर शरीरावर आणि चेहऱ्यावर केस हे जास्त प्रमाणामध्ये येतात. चेहऱ्यावर पिंपल्स यायला सुरुवात होते. स्किन ही खूप सेन्सिटिव्ह होते. वजन वाढतं किंवा वजन कमी होतं. वजन कमी करण्याचा जरी प्रयत्न केला तरी वजन लवकर कमी होत नाही किंवा वजन वाढवण्यासाठी आपण जरी प्रयत्न केला तरी वजन लवकर वाढत नाही. हे अशा प्रकारची लक्षणं पी सी ओ डी या आजारामध्ये दिसून येतात. पी सी ओ डीचं ट्रीटमेंट म्हणजेच आयुर्वेदिक मॅनेजमेंट करत असताना त्याचे आहार आणि विहार असे दोन मुख्य भाग पडतात. आहारामध्ये आपण कोणते अन्नपदार्थ खायचे आणि कोणते खायचे नाहीत ते आता पाहूया. जे अन्नपदार्थ पचायला जड आहेत, तेलकट आहेत, फास्ट फूड आहे, बेकरी प्रोडक्ट्स, मैद्याचे प्रोडक्ट्स हे खाणं टाळावं. आपला आहार हा घरी बनवलेला सात्विक अशा प्रकारचा असावा. आहार हा षड्रसात्मक असावा, म्हणजेच मधुर, आम्ल, लवण, त्याचबरोबर कटू, तिक्त आणि कषाय अशा प्रकारचे हे सहा रस आहेत. हे सहाही रस आपल्या जेवणामध्ये असले पाहिजेत. विशेषतः कडू रस हा आपल्या आहारामध्ये कमी असतो, त्याच्यामुळे कडू रसाचा आहारामध्ये समावेश जरूर करावा. त्याचबरोबर हळद, दालचिनी यासारख्या मसाल्याच्या पदार्थांचाही आपल्या आहारामध्ये समावेश करावा. आपण जो आहार घेत आहोत तो ताजा असावा, शिळं अन्न खाऊ नये. विहारामध्ये म्हटलं तर आयुर्वेदाची दिनचर्या फॉलो करावी. आयुर्वेदाची दिनचर्या म्हणजे ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे, म्हणजेच सूर्योदय होण्यापूर्वी एक तास ते दीड तास आपण उठलं पाहिजे. इतक्या लवकर जर आपल्याला उठणं शक्य होत नसेल तर निदान सूर्योदयाच्या वेळेपर्यंत तरी उठावं. त्यानंतर स्नान, अभ्यंग या गोष्टींबरोबरच व्यायाम करणंही तितकंच गरजेचं आहे. व्यायाम करत असताना सूर्यनमस्कार हे अतिशय फायदेशीर ठरतात. रोज कमीत कमी तीस सूर्यनमस्कार केले पाहिजेत, जेणेकरून पी सी ओ डीमध्ये जे हार्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे तो कमी व्हायला मदत होते. एकदमच आपल्याला तीस सूर्यनमस्कार करणं जमणार नाही, त्यामुळे अगदी सुरुवातीला चार ते पाच सूर्यनमस्कारपासून सुरुवात करावी आणि दर आठवड्याला एक एक सूर्यनमस्कार वाढवत जाऊन तीसपर्यंत न्यावं.
अंगाला भरपूर घाम आला पाहिजे याच्याकडे मात्र लक्ष द्यायचं आहे. जर सूर्यनमस्कार करायला जमत नसतील तर वॉकिंग केलं तरी चालेल, परंतु ते फास्ट ब्रिस्क वॉकिंग असलं पाहिजे. अंगाला जोपर्यंत घाम येत नाहीये तोपर्यंत वॉकिंग करायचं आहे. दुपारी झोपू नये आणि रात्री दहा वाजेपर्यंत झोपी जायचं आहे. रात्री दहाच्या नंतर शक्यतो जागरण करू नये. जेवणानंतर शतपावली करावी. शतपावली म्हणजे शंभर पावलं जेवणानंतर चालायचं आहे. हे चालणं हे खूप पटपट अशा प्रकारचं नसावं, सावकाश, परंतु शंभर एक पावलं तरी आपण जेवणानंतर चालायचं आहे. रात्रीच्या झोपेनंतर सकाळी उठल्यानंतर आपली दिनचर्या ही आयुर्वेदाने सांगितल्याप्रमाणे असली पाहिजे, याकडे लक्ष द्यावं. रात्रीचं जेवण हे सातच्या अगोदर झालं पाहिजे. जर त्यापेक्षा आपल्याला जास्त उशीर होत असेल तर आपलं जेवण जर आपण दोन पोळ्या खात असू तर एकच खायचे आहे, म्हणजे आपल्या आहाराचं प्रमाण हे आपण कमी करायचं आहे. औषधी चिकित्सेमध्ये शतावरी, अश्वगंधा, गुगुळकल्प यांचा आपण समावेश करू शकतो, परंतु त्यासाठी वैद्यांचा सल्ला घेण्याची गरज असते. शतावरी, अश्वगंधा यासारख्या औषधी वनस्पतींमुळे आपला हार्मोनल इम्बॅलन्स हा नॉर्मलाइज होण्यासाठी मदत होते. आपण रोज तीन ग्रॅमपर्यंत या चूर्ण दुधासोबत घेऊ शकतो. दूध जर घेत नसाल तर कोमट पाण्यासोबतही आपण हे चूर्ण घेऊ शकतो. योग्य व्यायाम, योग्य आहार, षड्रसात्मक असा आहार, संतुलित आहार आपण जर रोज घेतला तर आपण पी सी ओ डीवर नक्कीच मात करू शकतो. धन्यवाद.